रात्री जेवण झाल्यावर सासूबाई झोपायला त्यांच्या खोलीत निघून गेल्या. त्यांची सून मोनिका अजून किचनमध्ये काम करत होती. तिने धुतलेली भांडी लावायला घेतली. तेवढ्यात तिच्या मागे दरवाजात तिचा नवरा उमेश उभा होता. त्याने तिला विचारले की मला एक कॉफी मिळेल का? तिने मानेनेच होकार दिला आणि ती कॉफी बनवून तिच्या खोलीत घेऊन जात होती. आज तिच्याच खोलीत जायला तिचे पाय धजवत नव्हते. थोड्या वेळाने तिने पदर डोक्यावर घेतला आणि ती त्यांच्या खोलीत गेली. तिने तिच्या पदराने पूर्ण डोके आणि चेहरा झाकला होता. आतमध्ये तिचा नवरा उमेश बेडवर झोपला होता. मोनिकाने आत येताच कॉफीचा कप समोरच्या टेबलवर ठेवला. तिच्या येण्याची चाहूल लागताच तिचा नवरा उमेश उठून बसला. मोनिकाने कॉफीचा कप टेबलावर ठेवला आणि ती माघारी किचनमध्ये जायला निघाली. तेवढ्यात उमेश तिला म्हणाला की तुझे कपडे वगैरे सगळं सामान पॅक कर, मी तुला आणि आईला माझ्यासोबत दुबईला न्यायला आलो आहे. हे ऐकून मोनिकाला आपल्या कानावर विश्वासच बसत नव्हता. तिने त्याच अवस्थेत पदर चेहऱ्यावर पकडत त्याला बघायचा प्रयत्न केला, पण तिला फक्त त्याचे पायच दिसले. ती तशीच खोलीतून बाहेर आली आणि किचनमध्ये गेली. तिने किचनमध्ये जाऊन आपली सगळी कामं उरकली. त्यानंतर तिने तिथे चटई टाकली आणि ती तिथे झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी उमेशच्या आईने चूल पेटवली आणि तिच्या लाडक्या लेकीसाठी चुलीवरची भाकरी आणि पिठलं बनवायला घेतलं, कारण तिचा मुलगा उमेश एक वर्षाने दुबईहून आपल्या घरी आला होता. उमेश तिथे आला होता आणि आईच्या शेजारी बसून तो तिच्याशी गप्पा मारत होता. तो आईसोबत गप्पा मारत होता, पण त्याचं सगळं लक्ष त्याच्या बायकोवरच होतं. उमेश बोलता बोलता आईला म्हणाला की आई, घरात गॅस असताना सुद्धा तू चुलीवर स्वयंपाक का करत आहेस? त्याची आई त्याला म्हणाली की बाळा, तू सुद्धा लहानाचा मोठा चुलीवरचं खाऊनच झाला आहेस. तुझी बायको देखील चुलीवरच स्वयंपाक करते. ती माझी फार काळजी घेते. मला जरासुद्धा काम करून देत नाही. ती खूपच प्रेमळ स्वभावाची आहे. देवाशी सून प्रत्येकाला देवो, असे म्हणत त्याची आई चुलीवरची भाकरी पलटू लागली. आज सासूबाई त्यांच्या सुनेची खूप स्तुती करत होत्या. निलेशने बघितलं तर मोनिका समोरच्या अंगणात कपडे सुकवायला घालत होती.
तेव्हासुद्धा तिने चेहरा पदराने झाकून घेतला होता. तेवढ्यात त्याला आठवले की काल जेव्हा तो अचानक काही न सांगता घरी आला तेव्हा आईसोबत त्याची बायको अंगणात गहू पाकडत होती. पण त्याला बघताच तिने पदर घेतला आणि ती आतमध्ये गेली. ते बघताच त्याची आई हसत म्हणाली की निलेश, बहुतेक रोहिणीने तुला ओळखलंच नाही. आईने निलेशला जेवण वाढलं आणि ती तिच्या हाताने त्याला घास भरवत होती. तिथेच किचनसमोर दारात उभी असलेली मोनिका हे सगळं बघत होती आणि त्या दोघांचे बोलणे ऐकत होती. तिला जाणवलं की तिची सासू तिच्या मुलाचा किती लाड करते. तिला तर लाड म्हणजे काय हे माहीतच नव्हतं. ती अगदी लहान असतानाच आजारपणात तिच्या आईने या जगाचा निरोप घेतला होता. तिच्या घरच्यांनी तिच्या वडिलांचं दुसरं लग्न केलं. मोनिका तिच्या लग्नाच्या आधीच्या गोष्टी आठवत घरातली कामं उरकून घेत होती. तिची आत्या विधवा होती आणि तिला मूलबाळ नव्हतं. तिच्या आत्याचं सासर त्यांच्या घराच्या जवळच होतं. मोनिकाची सावत्र आई तिला नीट सांभाळत नव्हती, म्हणून मग तिच्या आत्यानेच तिला दत्तक घ्यायचं ठरवलं. तिने याबद्दल मोनिकाच्या वडिलांना सांगितलं तर त्यांना जणू हेच पाहिजे होतं. त्यांनी तर लगेचच होकार दिला. आत्याने तिला दत्तक घेतलं आणि तिचं नाव ठेवलं मोनिका. सावळ्या रंगाची, नाकीडोळी छान असलेली मोनिका बघता बघता कधी मोठी झाली हे कळलेच नाही. तिने आता तिचे ग्रॅज्युएशन पूर्ण केले होते. तिच्या आत्याने प्रत्येक सुट्टीत शिलाई, मेहंदी, कुकिंग, डान्स असे सगळे शिक्षण तिला दिले होते. तिचं म्हणणं होतं की प्रत्येक मुलीला हे सगळं आलंच पाहिजे, कारण प्रत्येकाच्या सासरचे लोक आपल्या सुनेला बाहेर जॉब करून देतीलच असे नाही. कधीकधी परिस्थिती अशी बनते की लग्नानंतर जॉब सोडावा लागतो. त्यामुळे मुलींना संसार चालवण्यासाठी हुशार आणि समजूतदार बनायलाच पाहिजे. मोनिकाला दिवस आजही आठवतो जेव्हा तिचे वडील तिच्या आत्याकडे आले होते आणि त्यांनी सांगितले की त्यांचे मित्र लीलाधरला त्यांच्या मुलाचं उमेशचं लग्न मोनिकाशी करायचं होतं. उमेश इंजिनियर आहे आणि दुबईला जॉब करतो. मग तिच्या आत्याला अजून काय पाहिजे होतं? मोठ्या घरातला मुलगा आणि तोही इंजिनियर. उमेशच्या स्थळाबद्दल समजताच तिने लगेचच होकार दिला. आत्याने मोनिकाला विचारले तर ती पहिल्यांदा लाजली आणि मग म्हणाली, तुम्ही आणि बाबा माझ्यासाठी जे कराल ते चांगलेच कराल.
हे ऐकताच आत्याला खूप आनंद झाला. मुलगा आणि मुलगीला एकमेकांना बघण्याचा विषय निघताच लीलाधर म्हणाले की उमेश माझा मुलगा आहे. त्याच्यासाठी सर्व गुण संपन्न मुलगी मी पसंत केली आहे आणि तो माझ्या शब्दाच्या बाहेर देखील नाही. तो दुबईवरून येतोय. पहिल्या मुहूर्तावरच लग्न उरकून घेऊ. मोनिकाला खूप आनंद झाला होता. तिच्या गावातच तिचं लग्न होत होतं, त्यामुळे तिच्या आत्याचीही तिला काळजी घेता येईल. तेवढ्यातच सासूबाईच्या आवाजाने ती एकदम जुन्या आठवणीतून बाहेर आली. सासू म्हणाली, मोनिका, आपल्या दोघांचं जेवण घे ग. आपल्या वाटणीचं जेवण आपल्यालाच खायचं आहे. हे ऐकताच मोनिका म्हणाली, हो आई, आणते लगेच. ती सासूला आई म्हणायची. तोपर्यंत उमेश जेवण करून त्याच्या लहानपणीच्या मित्राला भेटायला त्याच्या घरी गेला होता. सासूबाईंनी तिच्या सगळ्या नातेवाईकांना तिचा मुलगा आल्याची बातमी कळवली. संध्याकाळ होता होता पाहुणे मित्रमंडळी येऊ लागली. त्या रात्री उशीरपर्यंत मोनिका सगळ्यांसाठी चहा, नाश्ता, जेवण बनवत होती. मध्ये मध्ये येऊन सासू तिला मदत करत होती. सासू आपल्या सुनेच्या सगळ्या पाहुण्यांकडे स्तुती करत होती. सगळे पाहुणे मंडळी गेल्यावर उमेश बेडवर आडवा झाला. त्याला आठवलं की मागच्या वेळी वडिलांच्या मृत्यूची वेळी आलो होतो तेव्हा पाहुण्यांनी घर भरलं होतं. त्यामुळेच त्याला मोनिकाशी नीट बोलतासुद्धा आलं नव्हतं. त्यांच्या तीन खोल्यांच्या घरात ही खोली त्याची होती. उमेश आता त्या खोलीत भिंतीवर लावलेल्या मोनिकाचा फोटो बघू लागला. हसत असलेली मोनिका, कॉलेजच्या ड्रेसमध्ये असलेली मोनिका, अशा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने तिचे फोटो काढून लावले होते. उमेशला ती आज खूप सुंदर दिसत होती. त्याला अचानक त्याच्या वडिलांची आठवण आली. त्यांच्या वडिलांनीच मोनिकाला पुढे शिकायला सांगितलं होतं. आज त्याला त्याची आठवण येऊन त्याचे डोळे भरून आले. मोनिका कॉलेजमध्ये पहिली आली होती हे सुद्धा त्याच्या वडिलांनी त्याला पत्राद्वारे कळवले होते. त्याच्या वडिलांना पत्र लिहायची भारी हौस. त्यानंतर त्यांच्या मागे आता मोनिका त्याला पत्र लिहू लागली. उमेशला आजही तो दिवस आठवतोय जेव्हा मोनिकाने पत्रात लिहिले होते की मी हे पत्र आईंनी सांगितलंय म्हणून लिहत आहे. तिचे ते पत्र आणि तिचे मोत्यासारखे अक्षर बघून उमेश तिच्या अजूनच प्रेमात पडला होता. त्याला मोनिकाला भेटायची ओढ लागली होती. पण जेव्हा त्याला तिला भेटायला जायची उत्सुकता वाढायची तेव्हा एक प्रश्न त्याला सारखा खायला उठायचा.
तो म्हणजे मोनिका मला माफ करेल का? असा विचार करता करता त्याला झोप कधी लागली हे कळलंच नाही. तिकडे किचनमध्ये चटईवर झोपलेल्या मोनिकाला झोप लागतच नव्हती. तिला आठवत होता तो दिवस जेव्हा ती लग्न करून नवरी बनून या घरात आली होती. त्यावेळी लग्नाच्या पहिल्या रात्रीच ती घटना ती कधीच विसरू शकत नव्हती. त्या रात्री तिने पदराच्या मागून बघितले की उमेश त्या खोलीत आला होता. ती बेडवरून उठली आणि त्याच्या पाया पडली. तो बघतच उमेश मागे सरकत म्हणाला की हे काय, असं नको करू. आजच्या युगात महिला पुरुष दोघे समान आहेत. सगळ्यांना देवानेच बनवले आहे. तिच्या पती परमेश्वराच्या तोंडून हे शब्द ऐकून मोनिकाला आश्चर्य वाटले. तेवढ्यातच उमेशने तिच्या तोंडावरचा पदर मागे केला. मोनिका खाली मान घालून आपल्या नवऱ्याच्या तोंडून अजून काहीतरी ऐकायची प्रतीक्षा करत होती. पण उमेशला मात्र धक्काच बसला होता. तो तिच्याकडे रागाने बघत होता. तो म्हणाला, नो वॅक नो, असे म्हणतच तो मागे सरकत तिथेच असलेल्या खुर्चीवर जाऊन बसला. मोनिका हे ऐकून खूप घाबरली. तिला काहीच समजत नव्हते की अचानक उमेशला काय झालंय. काही वेळानंतर तिने बघितले तर उमेश त्याची बॅग भरत होता. त्याने त्याची महत्त्वाची कागदपत्रे, डायऱ्या, कपडे सगळं पॅक करू लागला. मोनिकाला आता भरून आले होते. तिच्या डोळ्यात पाणी आलं. काय करून का नको, तिच्या मनात जणू वादळच उठलं होतं. ती काही बोलायच्या आधीच उमेशने बॅग घेतली आणि तो बाहेर गेला. सजवलेल्या बेडवर बसलेल्या मोनिकाने डोळ्यातून अश्रूची धार लागली. बाहेरच्या खोलीत दंगा चालू झाला होता. उमेशचा काका त्याची समजूत काढत होता. उमेशने त्याच्या वडिलाकडे दुबईला जायची परवानगी मागितली. त्याच्या या अचानक जाण्याची बातमी ऐकताच उमेशचे वडील त्याच्यावर ओरडू लागले. पण उमेशने मात्र त्यांच्या जॉबचं कारण सांगितलं आणि तो निघून गेला. त्याच्या अचानक जाण्याने मोनिकाचं मन मात्र छिन्नविच्छिन्न झालं होतं. पण तिने कोणाला काहीच सांगितलं नाही. अगदी तिच्या आत्याला देखील तिने काहीच सांगितलं नाही. लग्न झाल्यावर एक वर्षभर उमेश तिकडे दुबईतच होता. पण अचानक त्याला यावं लागलं, कारण त्याचे वडील हार्ट अटॅकने वारले आणि त्याला यावं लागलं. त्यावेळी मोनिकाला खूप दुःख झाले, कारण तिचे सासरे खूप समंजस होते. आयुष्य कधी कुठे पलटेल काही सांगता येत नाही. आता काय, उमेश त्याच्यासोबत दुबईला घेऊन जायचं बोलत आहे, काय करू असा विचार करता करताच तिला कधी झोप लागली समजलंच नाही.
दुसऱ्या दिवशी मोनिका सकाळी लवकर उठली. तिने सगळ्यात आधी तिच्या सासूला चहा दिला आणि त्यानंतर चहा घेऊन ती उमेशकडे गेली. उमेश पेपर वाचतच बसला होता. तिने चहा टेबलावर ठेवला आणि ती निघाली. तेवढ्यात उमेशने तिला हाक मारली, मोनिका. हे ऐकताच तिचे पाय अचानक थबकले. तो म्हणाला, मला माहीत आहे तू माझ्यावर रागवली आहेस. मला माफ कर. त्यावेळी मी फक्त रंग यामध्येच अडकून पडलो होतो. तुझे चांगले गुण आत्ता मला कळायला लागले आहेत. उमेश आता भावनिक झाला होता. रोहिणी तिच्या डोळ्यातले अश्रू पुसत त्याला म्हणाली की मी तसं तुमच्यावर कधीच नाराज नव्हते आणि मी कधीच रागावलेही नव्हते, असे म्हणत त्याच्या गळ्यात पडली. उमेशला देखील त्याचे अश्रू थांबवता येत नव्हते. त्या दोघांना रडताना बघून त्याची आई देखील अश्रू पुसत तिथून निघून गेली. काही दिवसांनी उमेश त्याच्या आई आणि बायकोला घेऊन दुबईला गेला. आज जाताना सावळ्या मोनिकाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती, जी बघून उमेशला फार आनंद झाला होता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.